हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असणार. मी पण मस्त आहे. माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मी स्वागत करत आहे. तर आजपासून मी ब्लॉगिंग चालू केलेलं आहे. ब्लॉगिंग म्हणजे कुकिंग व्हिडिओ मी आजपासून चालू केलेले आहे, कारण की मी याच्या आधी पण व्हिडिओ बनवलेले होते, पण ते मी कंटिन्यू केले नाही. मग आणखी मध्ये कंटिन्यू केले, त्याच्यानंतर माझे सगळे चॅनल जे आहे ते सगळे डिलीट झाले. माझे पाच सहा चॅनल होते, ए टू झेड माझे चॅनल पूर्ण डिलीट झाले. काहीच माझ्याजवळ वाचलेलं नव्हतं. तर मग मी ब्रेकच केला. मी कमीत कमी वर्षभराचा ब्रेक केला. मी म्हटलं नाही, आता काहीच करायला पाहिजे नाही आपण. आणि काही काही ताई ज्या आहेत त्या मला ओळखत पण असतील, कारण की माझं एक सहा लाखाचं चॅनल, एक पंचवीस हजार चॅनल, एक पन्नास हजार सबस्क्रायबर, एवढे माझे तीन चार चॅनल होते जे म्हणजे हायेस्ट त्याच्यावर होते. बाकी याच्यावर पाच हजार सहा हजारचे सबस्क्रायबर होते, पण जे पाच हजार सहा हजार सबस्क्रायबर जे होते ते त्याचं मला एवढं दुःख नाही वाटलं. पण सहा लाख सबस्क्रायबर होते आणि ते पण चॅनल तुमचे गेले तर तुम्हाला कसं होईल? खरंच हे एक यूट्यूबरच समजू शकते, बाकी कोणीच समजू शकत नाही. आणि शेवटी आपण एक स्त्री आहे आणि एक हाऊसवाईफ आहे, आपल्याला कुणाचाही सपोर्ट नाही आणि बिना सपोर्टनी आपण एवढं मोठं उभं केलं आणि पूर्ण याच्यावर आपलं पाणी फिरलं गेलं, पूर्ण डिलीट झालं आपलं, ए टू झेड काहीच वाचलेलं नाही, तर कसं वाटत असेल तुम्हीच एकदा इमॅजिन करून बघा. त्यामध्ये मी माझ्या मुलीचे जे लहान लहान लहानशी होती त्याचे पूर्ण व्हिडिओ वगैरे टाकून ठेवले होते. मी म्हटलं की हे आठवण तरी राहील, कारण की यूट्यूब चॅनल तर आपलं परमनंट लाईफ टाईम राहणार आहे. पण असं नाही आहे मैत्रिणींनो, तुमचं युट्यूब यूट्यूब चॅनल कधी उडून जाईल आणि काय होईल काही सांगताच येत नाही. तर आता मी पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करत आहे. तर तुम्ही तरी मैत्रिणींनो सपोर्ट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. आणि याच्या आधी मला कोणी ओळखतं का हे पण सांगा तुम्ही, कारण की सहा लाख लाख सबस्क्रायबर असल्यानंतर आणि त्या चॅनलचं नाव पण मी तुम्हाला सांगते, क्युटी तृष्णा दोन हजार एकवीस हे चॅनल तुम्ही आताही सर्च करून बघा, येणार नाही. त्याचं माझ्याकडे सिल्वर प्ले बटन आहे आणि गोल्डन तर येणारच होतं, पण अजिबात म्हणजे चॅनल डिलीट झालं तर आता माझ्याकडे काही नामोनिशान नाही आहे आणि काहीच नाही आहे. तर आता ही मी शून्यातून सुरुवात करत आहे. तर हा माझा दुसरा व्हिडिओ आहे. तर मी विचार करत आहे की कुकिंगवरती बनवू की ब्लॉगिंगवरती बनवू, कारण की आपण काहीही करतो म्हटलं तर आपल्याला कुणाचा ना कुणाचा सपोर्ट पाहिजे. पण कधी कधी काय असतं ना, कोणाकोणाच्या घरामध्ये व्हिडिओ बनवणं अलाउड असते, कोणाकोणाच्या घरामध्ये नसतं. आणि कोणी कोणी जे बोलतो तुला जे करायचं आहे ते तुझं तू कर, आम्ही तुला सपोर्ट नाही करणार. तर असंच आहे माझ्यासोबत पण, कोणी सपोर्टला आहे नाही, कोणी कॅमेरासुद्धा पकडायला नाही आहे, कोणी फोनसुद्धा क पकडायला नाही, कोणी शूट पण घ्यायला तयार नाही आहे. आणि हे जे यूट्यूबवर आपल्याला बनायचं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला मेन सपोर्ट पाहिजे असते, तुम्हाला कॅमेरा पकडणारं कोणीतरी पाहिजे असते, पण असं कोणीच आहे नाही कॅमेरा पकडणारं काही. तर ज्या व्यक्तीला, ज्या स्त्रीला, हाऊसवाईफला समोर जायचं असेल ना, ती जाऊच शकत नाही, कारण की जेवढी दोघंजणं व्हिडिओ बनवणारे असतात, जेवढा चांगला व्हिडिओ बनते ना तुमचा, तेवढा चांगला व्हिडिओ तुम्ही एकटीने बनवू शकत नाही. आणि बनवला म्हटलं तर त्याच्यासाठी खूप मेहनत लागते. आणि आपण परिवारामध्ये राहतो, त्यामध्ये लहान मुलगा आहे, तर हे करणं खूप मुश्किल आहे. तर चला आता मी आज रेसिपी घेऊन आली आहे डाळ पालकची. मी सगळ्यात आधी डाळीला बॉईल केलं, चण्या डाळीला, आणि त्यामध्ये तेल घेतलं आणि तेला कढईमध्ये मी राई जिराचा तडका दिला. त्यामुळे टमाटर, लाल तिखट, हळद, मसाले हे सगळं टाकून घेतलं आणि पालक स्वच्छ धुतली बारीक बारीक कापून आणि कापल्यानंतर जे आहे याच्यामध्ये मी घालून घेतली आणि याच्यामध्ये मीठ टाकलं, म्हणजे भाजी व्यवस्थित शिजून जाईल पटकन आणि त्याला पाणी पण सुटेल. तर इथे आता मी ही भाजी बनवून घेतलेली आहे, बघा किती छान आहे. आता याच्यामध्ये मी डाळ घालून घेते, म्हणजे भाज जी हिरवी भाजी आहे पालकची ते पूर्ण चिमून गेली आहे. सगळ्यांचे वेगवेगळे प्रकार असते बनवण्याचे. माझ्या माहेरी जे आहे अमरावती जिल्ह्यामध्ये ते तिकडे वेगळी बनते आणि हे नागपूरमध्ये जे आहे ही वेगळी बनते. तर ही मी इकडल्या पद्धतीने, सासरच्या पद्धतीने बनवत आहे. नाहीतर आमच्या इकडे काय होते ना, न डाळ भाजी, हिरवी पा पालक भाजी आणि डाळ आणि हे सगळं एकत्र शिजवतात, त्यानंतर त्याला तडका देतात, असं तिकडे बनवतात. पण इकडे असं बघा आता या पद्धतीने बनवते. तर तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा. ही पण खूप छान बनते, असं नाही की नाही म्हणून. तर माझी भाजीला इथे तडका लागलेला आहे. आता मी पीठ भिजवत आहे आणि भात पण माझा झालेला आहे. तर मैत्रिणींनो, आज मी छोटंसं हे छोटीशी जी आहे डाळभाजी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर तुम्ही सांगाल हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि कसा नाही. आणि प्लीज सपोर्ट तर कराच, कारण की एवढे चॅनल डिलीट झाले त्यानंतर नव्यानं उभं होणं म्हणजे खूप मुश्किल आहे. आणि मेन म्हणजे कॅमेरा पाहिजे आपल्याकडे. तर माझ्याकडे कॅमेरा वगैरे काही आहे नाही. मी एक फोन घेतलेला आहे. माझा फोन आहे अकरा हजाराचा. अकरा हजाराचा फोन घेतला मी आणि फोन घेतल्यानंतर जे आहे मी आता आपलं काम चालू केलेलं आहे. अकरा हजाराच्या फोनाच्या मानानं माझी क्लिअरिटी कशी आहे पण तुम्ही सांगा. तर चला मैत्रिणींनो, सपोर्ट करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तो.